करीम सर, याच गावातले भूमिपुत्र असलेले भिसे सर आणि तुमच्या शाळेचे तुमचे गुरुजी असलेले माथेले सर आणि मॅडम. मित्रांनो, आज अचानक तुमच्या शाळेत येण्याचा योग आला. खूप दिवसापासून तुमच्या शाळेत येण्याचा मानस होता आणि योगायोगानं अचानक शाळेत आलो आणि गेटवर तुम्ही मला एक नवीनच खेळ सांगितला आणि तो मला फार आवडला. आज मी गेल्यानंतर माझ्या शाळेत उद्याच्याला तो खेळ आमच्या पोरांना खेळायला लावणार. खेळायला लावणार? अरे हो की नाही? हो म्हणा. हा खेळ कुणी खेळला पाहिजे? मुलांनीच खेळला पाहिजे, बरोबर? आता आम्ही गुरुजी लोक खेळू शकतो का? तुम्ही जो खेळ शिकवला त्याचं काय नाव सांगितलं? धिंगाणा. आम्ही धिंगाणा खेळलो. मग आता धिंगाणा नावाचा एक नवीन खेळ मला भेटला. आमचे इथं मुख्याध्यापक बसलेले आहेत करीम सर, त्यांच्या अनुमतीनं आम्ही आमच्या शाळेमध्ये हा खेळ खेळायला लावणार आहेत. हा खेळ कसा असतो माहिती का? धिंगाणा खेळण्यामधून पण आपण शिकतो. शिकतो की नाही? काय काय शिकतो सांगतो तुम्हाला. धिंगाणा खेळत असताना कुणीतरी कुणाच्या तरी बुक्की मारलेली असते. बुक्की मारल्यास तो रडतो. त्यावेळेस आपल्याला काय कळतं? अरे अरे त्याला लागलं रे, आपण नाही मारायला पाहिजे होतं. वाईट वाटलं की नाही? एखाद्याच्या डोळ्याला लागलं तर डोळा त्याचा दुखतो, त्याला दवाखान्यात घेऊन जावं लागेल आणि तो एकदा कदाचित त्याचा डोळा पूर्ण बंदही होऊ शकतो. ही चांगली गोष्ट आहे का? नाही. मग ह्या खेळातून हे गोष्टी शिकतो की नाही आपण? मग आपल्याला नवीन शिकवण मिळते की हा खेळ खेळला नाही पाहिजे, पण कधीतरी खेळला पाहिजे. धिंगाण्यामध्ये पण कळतं आपल्याला. हे बघा, फक्त मराठी, हिंदी, इंग्रजी किंवा हे पुस्तकं वाचून आपल्याला जमेल का? नाही. कधी कधी ढिसक्या फाईट पण खेळावी लागते. समाजात सगळे लोक सारखे असतात का? नाही. आपण काही एखादी चूक करत नसताना पण लोक आपल्याला त्रास देतात. मग त्यावेळेस आपण मार खाऊन घ्यायचा का? अजिबात नाही. जशास तसं उत्तर द्यावं लागेल की नाही? पहिल्यांदा आपण काही चूक करायची नाही आणि जर कुणी आपल्या अंगावर आलं तर आपण सोडतो का त्याला? किमान विरोध तर केला पाहिजे की नाही? तर असं ह्या खेळातून आपल्याला कळतं. आता दुसरी गोष्ट महत्वाची, तुमची शाळा अतिशय सुंदर बनवण्याचं स्वप्न फक्त तुमच्याच मॅडमचं आणि गुरुजींचं नाही आहे, तर ते स्वप्न माझं सुद्धा आहे. या गावचे भिसे सर आहेत, त्यांचं सुद्धा हे स्वप्न आहे की ही शाळा आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये अतिशय नंबर 1 ला आली पाहिजे. मग आता मला सांगा, ही शाळा चांगली बनण्यासाठी मॅडम आणि गुरुजींनी काम करणं गरजेचं आहे का? नाही.
त्याच्यात तुम्ही काम करणं गरजेचं आहे, बरोबर आहे की नाही? आता आमच्या ह्या मुली इथं कल्याणी आहे, ईश्वरी आहे, यांनी काही काही नवीन नवीन गोष्टी तुमच्या समोर दाखवल्या, करून करून दाखवल्या की नाही? आवडल्या की नाही तुम्हाला? असं तुम्हाला करावं लागेल. हे तुम्ही मला आता मी पाहिलं, तुम्ही आमच्या मुली ज्यावेळेस बोलत होत्या त्यावेळेस हत्तीचे कानं करून ऐकत होतात. ही पोरगी तर फार मला आवडली, अतिशय म्हणजे चिकित्सकपणे ती पाहत होती. लक्षात घ्या, हे सगळं नवीन नवीन गोष्टी आपण शिकायच्या, मॅडमला मदत करू लागायची. तुम्हाला असं वाटेल की आम्ही फार कमी मुलं आहोत शाळेमध्ये, आमची चौथीपर्यंतची शाळा आहे, असं काही डोक्यात आणू नका. तुम्ही प्रचंड ताकदीचे माणसं आहेत, तुमच्यामध्ये फार मोठे माणसं लपलेले आहेत. लक्षात घ्या, कुणी तुमच्यातला डॉक्टर होईल, कुणी इंजिनियर होईल, कुणी पंतप्रधान होईल, कुणी राष्ट्रपती होईल आणि कुणी शेतकरी होईल, उत्तम शेतकरी होईल की नाही? शेतकरी काही वाईट असतो का? आपले वडील शेतकरी आहेत आणि आपला खरा हिरो कोण असतो? आपले बाबा, आपले वडील खरे हिरो असतात, बरोबर आहे की नाही? तसा शेतकरी होणं काही वाईट नाही आहे, उत्तम शेती करू शकतो आपण. आता काही दिवसांना शेतीला पण आता दिवस येतील. म्हणजे हे सगळ्या गोष्टी आपल्याला करता आल्या पाहिजे, त्याच्यासाठी आपण काम केलं पाहिजे. मित्रांनो, यावेळेस येताना मी तुम्हाला काहीच पुस्तकं आणले, पुढच्या वेळेस आणखी बरेचसे पुस्तकं घेऊन येईन आणि वेळोवेळी तुमच्या गुरुजींना, तुमच्या शाळेतील इथल्या गावकऱ्यांना जी काही मदत लागेल ती एक गुरुजी म्हणून मी मदत करायला तयार आहे. आम्ही आमच्या पद्धतीने तुमच्यासोबत सातत्याने मदत करू. आज ह्या चारच मुली आल्या, अशा बऱ्याच मुली आहेत आमच्या शाळेमध्ये, ह्या चारच आहेत, अशा भरपूर साऱ्या मुली आहेत, प्रत्येक जणी अशाच तुमच्या समोर व्यक्त होतील. तर पुढच्या वेळेस जेव्हा तुमची ही शाळा एप्रिलपर्यंत काही आणखी डेव्हलप झाली तर एप्रिल पूर्वी मॅडम सर, एप्रिल पूर्वी परत एकदा सातव्या वर्गातील आम्ही सगळे मुलं, करीम सर, पुन्हा आणखी एकदा येऊ आणि परत आणखी तुमच्यासोबत एक संमेलन करू छोटंसं. तुमच्या मॅडमला आणि सरला सुद्धा आम्ही आमच्या शाळेत बोलू आणि काही नवीन नवीन गोष्टी तुम्हाला पण देऊ. तोपर्यंत इथंच थांबतो. एक फार महत्वाची गोष्ट सांगायची मला तुम्हाला, पण ती मी आता सांगणार नाही, मी सांगणार नाही. तुम्ही मॅडमला आणि सरांना सांगायचं की ते सर एक महत्वाची गोष्ट सांगणार होते, त्यांनी का सांगितली नाही, ती आपल्याला ऐकायची, हे आठवण करून द्यायची सारखं. आणि त्यांनी आठवण करून दिली की ते मला म्हणतील सर ती गोष्ट सांगा म्हणाले पोरं, ते येऊन सांगा तरच मी येईन, नाही तर येणार नाही. ती गोष्ट कधी सांगेन? पुढच्या वेळेस, आता सांगणार नाही. पुढच्या वेळेस तुम्ही मला बोलवलं तर ती गोष्ट सांगणार आहे. अतिशय महत्वाची गोष्ट आहे आणि महत्वाची गोष्ट तुम्हाला ऐकायची ना, मग मला पुढच्या वेळेस बोलवा, चालेल? वाजवा टाळ्या मग.